ओबीसी वाले विरोध करत करत असताना ओबीसी मधून नाही, तर मग हा प्रश्न नेमका निकाली कसा निघू शकतो?
असं आहे, आज मुद्दा ओबीसीच्या मध्ये आरक्षण देण्याचाच नाही आहे. मुद्दा काय आहे की हैदराबाद गॅझेटरमध्ये ज्यांचे दाखले जर असतील कुणबीचे तर ते देण्याचा संबंध आहे. आता त्याला स्क्रुटनी सुरू आहे, कारण ते निजाम स्टेटकडे होतं. मी महसूल मंत्री असताना मला आठवतं, आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यासाठी विशेष सूचना देऊन आमच्या विभागाचे अपर मुख्य सचिव त्यांना हैदराबादला पाठवलं होतं. एक महसूल विभागाची टीम हैदराबादमध्ये बसली. सगळे जुने कागदपत्र आम्ही उपलब्ध करून घेतले. आता जी नव्हते आपल्याकडे उपलब्ध नव्हते ते सगळे उपलब्ध झालेत. आता त्या जवळजवळ त्या सगळ्यांची स्क्रुटनी करावं लागेल आता. आणि ती स्क्रुटनी करताना काय निकष असावेत, काय कोणतं धोरण घ्यावं, म्हणून ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती आहे. त्यामुळं सरकार जर भूमिका नकारात्मक असते तर आम्ही या इतकं पुढे गेलोच नसतो. जे 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात घडलं नाही, आरक्षण जे दिलेलं 16% जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं ते सुद्धा यांनी घालवलं आणि कुठल्या प्रकारची कार्यवाही झाली नाही. जी कारवाई झाली आरक्षणासंदर्भात ती मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर सुरू झाली परत पुन्हा एकदा. मला वाटतं मग आमच्या महायुती सरकार त्यासाठी आरक्षण देण्याच्या मुद्द्यासाठी पूर्णतः कटिबद्ध आहे. जेव्हा जे जे काही आवश्यक पाऊल उचलायचे ते आम्ही उचलतोय आता.
मात्र त्यांची प्रमुख मागणी आरक्षण दिलं जावं आणि जे काही कागदपत्र सापडलेली आहेत त्या सगळ्यांचे जे नातेवाईक आहेत यांनाही ओबीसीचं आरक्षण दिलं जावं.
असं आहे की म्हणून म्हटलं ना की दोन मुद्दे, सगळे सोयऱ्याचा मुद्दा वेगळा आहे, मुख्य हैदराबाद गॅझेटरचा मुद्दा एकदा सुटला तर मला पुढचे मुद्दे मग आपोआपच त्याला सुटण्यामध्ये मदत होईल. माझी जरांगे पाटलांना या निमित्तानं विनंती आहे की असं आहे की माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं 16% आरक्षण हे आतापर्यंत कोणत्याही मागच्या मुख्यमंत्र्यांना जमलं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. एवढे 58 मोर्चे राज्यभर निघाले, लक्षावधी आमचे बांधव मराठी बांधव रस्त्यावर होते, कुठे अनुचित प्रकार घडला नाही. अति शांतपणे आपले मोर्चे झाले आणि सरकारने सुद्धा त्यावेळी मोर्चा व्यवस्थितपणे हाताळले. आता 2.5 वर्षाच्या महाविकासामध्ये मी काल म्हटल्याप्रमाणे जिथे त्यांचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी जे घालवलं आरक्षण त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे. देवेंद्रजीवर टीका करून आरक्षण मिळणार नाही आहे. विनाकारण ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न फक्त प्रयत्न केले पण देऊ केलं, त्यांच्याविरुद्ध टीका करून काय साध्य करणार आपण? ज्यांनी मराठा समाज आरक्षण देऊ शकत नाही ही जी पवार साहेबांची भूमिका होती पूर्वी, त्यांच्याबद्दल आपण त्यांना मला वाटतं जाब विचारला पाहिजे. मराठा समाजाचा विश्वासघात कोणी केला? कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे. आणि त्या त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे, किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल, तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना.
आज सकाळी ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत, तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांच्या चर्चेसाठी काही चर्चा केली जाईल?
नाही, आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती. आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे. समितीमुळे आम्ही सगळी काही मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही, पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमवेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत. कालही होतो, आजही आहे आणि उद्या राहणार आहोत.